नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचा आपलाच यूट्यूब चॅनल जुन्नर ऑनियन एक्सपोर्टमध्ये मनापूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध कांदा मार्केट जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहे की आज कांद्याला काय भाव भेटला आहे, कांद्याची किती आवक झालेली आहे, कांदा सरासरी किती भाव भेटलेला आहे, गोलटा गोलटीचा भाव काय आहे आणि गोल्याला काय बाजार भेटलेला आहे. तर मित्रांनो, लिलावची सुरुवात थोड्या वेळातच होणार आहे. तर आपण पाहणार आहे की आज भाव काय निघालेला आहे. तसं तर परिस्थिती दिसत आहे की बाजारमध्ये आवक वाढलेली आहे. आणि दुसरा विषय असा आहे का मित्रांनो, की आपल्या काही सबस्क्रायबरांना थोडा गैरसमज होत आहे की तुम्ही फेक व्हिडिओ टाकतात आहे. आपण फेक व्हिडिओ कसा काय टाकणार हो? आपण लाईव्ह लिलावचा व्हिडिओ घेतात आहे. आणि विषय असा आहे की रविवारचे आपण चार व्हिडिओ घेतात, चार आडतदार आहे त्या लोकांची आपण चार व्हिडिओ घेतात. दोन व्हिडिओ जे असतात ते रविवारला आपण टाकतात रविवारचे, आणि सोमवारीला दोन राहिलेले व्हिडिओ टाकतात. तर माझी सगळ्या व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबरांना विनंती आहे की तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी व्हिडिओ पाहताना डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही पहा तिथे काय लिहिलेलं आहे काय नाही. तर आपण कधीही असं चुकीचं काम करणार नाही, आपण कधीही चुकीची व्हिडिओ टाकणार नाही. तर मित्रांनो, हे काय स्कॅम का फेक व्हिडिओ का खोटी बातमी हे काहीच विषय नाही आहे. हे विषय असा असतो की जे आम्ही सर्वे केलेला आहे त्याच्यामध्ये असं दिसलेलं आहे की एक दिवसात जर तुम्ही चार व्हिडिओ टाकलं तर ते जास्तीत जास्त शेतकरीपर्यंत ते व्हिडिओ पोचत नाही. आम्ही त्याचा एक असा उपाय केला की आम्ही रविवारची व्हिडिओमध्ये दोन व्हिडिओ टाकले, तर आम्हाला असं समजून आलं की ते दोन व्हिडिओ भरपूर काही हजारोंमध्ये शेतकरी पाहतात ते व्हिडिओ. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही बाकी राहिलेले दोन व्हिडिओ टाकल्या तर ते दुसरे शेतकरी पूर्ण पाहतात. आणि एक दिवसात ते चार व्हिडिओ टाकल्यावर ते व्हिडिओ कोणीही पाहतात नाही, खूप कमी शेतकऱ्यापर्यंत ती व्हिडिओ पोहोचतात. तर आपला मेन उद्देश आणि उद्देश हेच आहे की हे सगळे आडतदारांची व्हिडिओ सगळे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावे, म्हणून आपण दोन व्हिडिओ आज टाकतो आणि दोन व्हिडिओ दुसऱ्या दिवशी. तर मित्रांनो, प्लीज तुमच्याशी विनंती आहे की डिस्क्रिप्शनमध्ये जे लिहिलेलं आहे ते वाचत जा. आणि मित्रांनो, जे कोणी आपला चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांना आपला चॅनल सबस्क्राईब करायला लावा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सगळे नोटिफिकेशन कांद्याबद्दलची तुम्हाला सगळे नोटिफिकेशन भेटतील. धन्यवाद मित्रांनो, जय शिवराय.
त्याला डायरेक्ट आता एकच ओके मार्क आणि बोल त्याला बोल त्याला काय नाव त्याचं डायरेक्ट सेपरेट लिहा, मग जसं पाहिजे तसं टाकता येईल लगेच. एवढ्याला कुठं आता बोला.
एकशे पन्नास,
एकशे पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे, दोनशे दहा, पंधरा, वीस रुपये, दोनशे वीस, पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये मान आर के शंभर रुपये, एकशे दहा, पंधरा, वीस रुपये, एकशे तीस रुपये झेड मार्का. मुनीरला पण तयार आहे आज जरा. एकशे चाळीस, पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये झेड मार्का. तीनशे चाळीस, पंचेचाळीस रुपये, तीनशे पन्नास, पंचावन्न रुपये, तीनशे साठ रुपये, पासष्ट, अडुसष्ट रुपये, तीनशे सत्तर रुपये, तीनशे सत्तर रुपये मान आर के. दोनशे सत्तर, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी, नव्वद रुपये, तीनशे रुपये, तीनशे दहा, पंधरा, वीस रुपये, तीनशे वीस रुपये टी एन.
बाबा तुमचा आहे का कांदा? इकडे या ना, इकडे या.
तीनशे पन्नास, पंचावन्न रुपये, तीनशे साठ रुपये, पासष्ट, अडुसष्ट, सत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये, तीनशे ऐंशी, पंच्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये मान एम के. दोनशे सत्तर, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी, नव्वद रुपये, तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे दहा रुपये टी एन. दोनशे पन्नास, साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर, पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये मान आर मार्का. तीनशे पन्नास रुपये, तीनशे पंचावन्न रुपये, दोनशे सत्तर रुपये आठ मार्का. बदला पासष्ट रुपये, तीनशे सत्तर रुपये, तीनशे सत्तर, पंच्याहत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये दिनेश. तीनशे नव्वद, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे दहा, पंधरा, वीस रुपये, चारशे तीस रुपये, चारशे पस्तीस रुपये, चारशे चाळीस रुपये, चारशे चाळीस रुपये टी एन. तीनशे पन्नास, साठ रुपये, तीनशे सत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये, तीनशे ऐंशी, पंच्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये दिनेश. तीनशे रुपये, तीनशे दहा, पंधरा, वीस रुपये, तीनशे तीस रुपये टी एन. दोनशे साठ, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये टी एन. दोनशे पन्नास, साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये ओके.
तीनशे चाळीस पंचेचाळीस रुपये, तीनशे पन्नास साठ रुपये, तीनशे साठ रुपये मान आर के तीनशे सत्तर पंच्याहत्तर रुपये, तीनशे ऐंशी नव्वद रुपये, चारशे रुपये, चारशे दहा पंधरा वीस रुपये, चारशे वीस रुपये टी एन तीनशे साठ पासष्ट रुपये, तीनशे सत्तर पंच्याहत्तर रुपये, तीनशे ऐंशी पंच्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये एस टी दोनशे साठ पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर ऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये पी मार्का एकशे साठ पासष्ट सत्तर रुपये, एकशे ऐंशी नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये झेड मार्का चारशे रुपये, चारशे वीस पंचवीस रुपये, चारशे तीस पस्तीस चाळीस रुपये, चारशे पन्नास रुपये, चारशे पन्नास रुपये टी एन चारशे साठ पासष्ट रुपये, चारशे सत्तर पंच्याहत्तर रुपये, चारशे ऐंशी पंच्याऐंशी रुपये, चारशे नव्वद रुपये, चारशे नव्वद रुपये एम के तीनशे नव्वद, दोनशे सत्तर पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी नव्वद रुपये, तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे दहा रुपये. काय पी लावलाय ना सगळ्यांना? पी मार्क एकशे साठ रुपये, पासष्ट अडुसष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये झेड मार्क तीनशे पन्नास पंचावन्न रुपये. उसके ऊपर ले
इकडली इकडली इकडली.
गेले आवरे. तीनशे पन्नास पंचावन्न रुपये, तीनशे साठ रुपये, पासष्ट अडुसष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव चारशे रुपये, चारशे रुपये टी एन तीनशे नव्वद पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये हिगरे चारशे रुपये, चारशे पाच दहा रुपये, चारशे अकरा बारा पंधरा रुपये, चारशे वीस रुपये, चारशे वीस रुपये टी एन तीनशे रुपये, तीनशे दहा पंधरा वीस रुपये, तीनशे वीस रुपये टी एन दोनशे पन्नास पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये ओके. तीनशे सत्तर पंच्याहत्तर रुपये, तीनशे ऐंशी नव्वद रुपये, चारशे रुपये, चारशे दहा रुपये, चारशे दहा रुपये टी एन दोनशे रुपये, दोनशे चाळीस पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये मान ओके. तीनशे रुपये, तीनशे दहा पंधरा वीस रुपये, तीनशे वीस रुपये टी एन.
बस बस रे. चारशे रुपये, चारशे दहा पंधरा वीस रुपये, चारशे पंचवीस रुपये, चारशे तीस रुपये, चारशे तीस रुपये टी एन. एकशे नव्वद पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा पंधरा वीस रुपये, दोनशे तीस रुपये आर के, दोनशे तीस पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये ओके. तीनशे रुपये, तीनशे दहा पंधरा वीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे तीस रुपये टी एन. तीनशे पन्नास पंचावन्न रुपये, तीनशे साठ रुपये, पासष्ट अडुसष्ट सत्तर रुपये, पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी पंच्याऐंशी, तीनशे नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये वन एम के. तीनशे रुपये, तीनशे दहा पंधरा वीस रुपये, तीनशे तीस पस्तीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, तीनशे चाळीस रुपये टी एन. दोनशे पन्नास पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये ओके. तीनशे सत्तर पंच्याहत्तर रुपये, तीनशे ऐंशी पंच्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे दहा रुपये, चारशे दहा रुपये टी एन. कोण मालकाचा?
एक का?
तीनशे रुपये, तीनशे दहा पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये टी एन. दोनशे रुपये, दोनशे वीस पंचवीस रुपये, दोनशे तीस पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये ओके. चारशे रुपये, चारशे दहा पंधरा रुपये, चारशे वीस रुपये, चारशे वीस रुपये वन एम के. सांगितलं कोण आता येईल तू. तीनशे पन्नास पंचावन्न रुपये, तीनशे साठ पासष्ट सत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर ऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये मान एल बी.
एक एक केलं बरं का.
तीनशे नव्वद पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे दहा पंधरा रुपये, चारशे वीस रुपये टी एन.
एक एक.
दोनशे तीस पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये ओके. तीनशे रुपये, तीनशे दहा पंधरा वीस रुपये, तीनशे वीस रुपये टी एन.
ते चार आहे.
चारशे रुपये, चारशे दहा पंधरा वीस रुपये, चारशे तीस रुपये, चारशे तीस रुपये टी एन.
ते सोळा आहे.
तीनशे पन्नास पंचावन्न रुपये, तीनशे साठ रुपये, पासष्ट अडुसष्ट रुपये, तीनशे सत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये, तीनशे ऐंशी रुपये, तीनशे पंच्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये मान दिले.